पंचामृत मित्रांनो. बाटलीला ब्रुनोने आणल्या आणल्याबरोबर ब्रुनोने बाटली पळवली, त्याला बीळ पण पाडलं बाटलीला. मग ते ह्याला ह्यांना दिलं आणि आणि पण इकडे फस्त करून टाकले बघा ते. ते आधी बघा त्यांनी बाटली पण पळवली आणि बाटली फोडली पण, आणि आता पित नाही, गेला पळून. खूप छान ऊन पडलेलं आहे मित्रांनो. सगळं आपल्या इकडे पाजर फुटलं आहे, सगळं हे पाजर फुटलेलं आहे, हे सगळं ओलं, हे पचपच, हे काय सुकतच नाही आहे. आणि हे बघा, हे पहा शेडची, शेडमध्ये असं कधीच नाही झालं, असं एवढा पाजर फुटलाय. कसे जनावरं बसतील आणि राहतील. हे पाणीच बंद नाही, इकडून पण सगळं हे सगळं पाजर फुटलेलं हे बघा, हे हे सगळं ओलं पचपच, कसे ह्याच्यामध्ये जनावरं राहतात बघा इथे. मी म्हटलं आता बांधायचंच नाही आतमध्ये, पाऊस नाही तर बांधायचंच नाही. एवढा राडा केला यांनी, काय करतील ते. एवढं पाजरच फुटलाय सगळीकडे, असं ते विहीर भरली ना त्याच्यामुळे ते एवढं ओलं कधी राहत नाही इकडे. तुम्हाला माहिती आहे, पाळी घातल्यावर दोनदा काळी भंगार केलेली रानं. आपला भाजीपाला बघा आलाय, वापसच नाही ना ह्यातलं गवत काढायला खुरपायला जरा. मकासाठी ह्या कोंबड्यांना सोडलं नाही अजून, थोड्या वेळाने सोडायचंय, आपण थोडा उशिरा सोडतो. हे पाय असं पाणी आटत नाही आहे, असं पाणी राहतंय. सकाळी अजून कामं आहेत आपल्याला, बहुतेक कांदे बिंदे लावायला जायचं असेल तर सांगता येत नाही. विहिरीवर अजून गेली नाही, विहिरीवर जाऊन तुम्हाला विहीर दाखवते भरलेली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असेल. कृताई ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई स्वतःचं खाऊन सुद्धा ब्रुनोची वाटी फस्त करते. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. सकाळी सकाळी थंड वाटतंय. ते वरती गेलेत घरावर, म्हटलं शिरोळे वगैरे पहा आहेत का, ते पाहतात शिरोळे, आणि त्याची भाजी करेल. आणि मी सकाळी उठवलं अगं उठ उठ लाईन चालू करायची, मोटर चालू करायची. आतमध्ये एवढं बोरिंगच्या पाण्याला प्रेशर आहे, टाकी एकच मिनटं पण लागत नाही हो, अर्ध्या मिनटात टाकी भरते, काय सांगावं तुम्हाला. आणि ते पण अर्धं पाणी आतमध्ये ना अर्धं बाहेर वेस्ट जातं, तरी तेवढं प्रेशर आहे. एक मिनटामध्ये सगळी भांडी बिंडी भरून ठेवायची, सगळे अर्धे अर्धे भांडी, सगळ्या भिंती भिंतीवर सगळं पाणी. मला म्हणले उठ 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 मी चालू करतो, तू पाईप पकड. म्हणलं आता पाईप पकडायला काय, असं पाईप पकडलं तरी होत नाही, असं असं आता असं कसं तरी आपल्याला भरावंच लागेल. आपल्याला काही अजून सुविधा नाही आहेत, आपल्याला सगळं अर्धवट आपली कामं आहेत, पण नक्कीच कामं होतील पूर्ण आणि पूर्ण होतील.
तुमच्या आशीर्वादाने आणि राधाराणीची कृपा. आणि ते आपल्याला स्वतःलाच सगळं करायचं आहे, कोणाचीही मदत न घेता. आणि ते होणार आहे शंभर टक्के. आता काही जास्त दिवस राहिले नाही आहे. आणि म्हणजे कसं गुरांचं पण मला सगळ्यात महत्त्वाचं असं गुरांचं व्यवस्थित पाहिजे. असं त्यां त्यांच्या उन्हाळा पावसाळा त्यांना किती पण पाऊस आला तरी त्यांना असं चिखल बिखल आतमध्ये नसावा. कितीतरी आता इथं टायल्या भरून टाकावं लागेल बरं का, त्याशिवाय पर्याय नाही. कारण का ते असं लगेच पाऊस झाला आणि लगेच हा असं असं नाही, किती पण पाऊस आला ना ते पाजर पिजर काय फुटलं नाही पाहिजे, असं असावं गुरांचं. पावणे नऊ वाजायला लागलेत, आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. काल कांदे लावायला सांगितले आमच्या जाऊबाई, ती म्हणाले आपल्यात उद्या कांदे लावायचेत गं. ती पण आपल्यात आलेली, त्यांची सून पण आलेली, ती पण आलेली आपल्याला. तेव्हा तर आपलं सगळं तिकडचं झालं आहे सगळं, तर आपल्याला पण त्यांच्यात जावं लागेल. स्वयंपाकाचं आवरते. ब्रुनो सगळ्या शेतामध्ये फिरून आलाय सकाळ सकाळी. आपल्या घरामध्ये बघा किती पाणी पाझरले, हे सगळं पाणी पाझरले विहीर भरलेमुळं. हे अजून आपलं अंगण सुकलेलं नाही आहे, हे थोडं पाणी पडलं की दिवसभर तसंच राहतंय ते. मित्रांनो काल काल शेतावर गेले कांदा लावायला, कांदे लावायला आणि थोडीशी भेंडी लावली. तुम्हाला सांगते एवढ्या दिवस मी गेले नाही ना, उडीद काढल्यापासून गणपती बसले तेव्हापासून शेतातच नाही आहे तर आजपर्यंत. आणि काल गेले, काल मला एवढं ऊन लागलं, मला कसं तरी एकदम व्हायला लागलं, मला एकदम असं दुपारच्या नंतर तर मला दमच निघाला नाही. मी काय म्हणजे कोणाला बोललंच नाही. मला वाटलं थोडं थोडं डोकं दुखतंय होईन शांत, गप्पा मारता मारता डोकं दुखायचं बंद होईन असं मला वाटायचं. पण गप्पा मारत होते पण डोकं काही माझं राहत नव्हतं दुखायचं. मग असं डोकं ठणकत होतं, कांदे उपटले ते वास कांद्याचा उग्र एकदम. <laughs> आणि मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये कांदे लावलेत माग जायच्या आधी, आणि आत्ता ह्यांच्याकडे लावले काल. माझे पूर्ण लाईफमध्ये ही दुसरी वेळ आहे कांदे लावायची. असो मग मी काय केलं, गप्पामध्ये असंच होते, पण मला नंतर कंट्रोलच झालं नाही. चारच्या नंतर अरे अरे एकदम असं वाटतं कोणी हातोडे घेऊन असं म्हणजे डोक्यावरतीच मारते फटके. आणि मग नंतर असं वाटायचं मला आता उलटी होईन, आता उलटी होईन. पण नशीब मी पाणी नाही तेव्हा मी पाणीच पिले नाही, मला काय कळलं, तहान लागली, म्हटलं तर थोड्या वेळाने पिते. नंतर म्हटलं पाणी आण गं, तिने पाणी आणून माझ्यासमोर ठेवलं. तरी पण मला असं वाटायचं थांबा आता थोड्या वेळाने पिते. पाणी प्यायची हिंमत नाही. कांदे लावायसाठी ते हातामध्ये अशी लाईन कंट्रोल करतात, अशी रेष मारतात आणि मग त्याच्यावर असं कांदे ठेवून मग असं बुजतात. सोपा विषय आहे, एकदम इझी. पण मी मला ती रेष ओढायला पण माझ्यामध्ये अशी हिंमत नव्हती. आणि नंतर ती मला म्हणाली तुला काय होतं आहे, तू अशी काय करते? म्हटलं बघ मला किती घाम येतो, असा दरदरून घाम आला, असा घाम आला मला. आणि असं असं एकदम अंग असं थरथर थरथर कापत होतं, मला ते खुरपच पकडायला येत नव्हतं.
म्हटलं आता माझं डोकं फार दुखतं. ती म्हणाली बस आता तू जाऊ नको, जा घरी, नाही तर बस, तू नको काम करू. म्हटलं नाही बाई, करते थोडंसं, करते थोडंसं, करते थोडंसं. घरी तर चालायची ताकद आहे का माझ्यामध्ये? चाल चालायची हिंमतच नाही आहे तर बसवत नाही तर चालणार कधी? आणि बघाल तर बघा या इकडेच काम त्या झाडी दिसतं इकडेच यांचं इथेच हे आपलं आहे ना, हे जा गायांच्या पलीकडचं तो स्टॅटिंग होते ना त्यांच्याच रानामध्ये तिथे कुठे लांब आहे, पण माझी हिंमत नाही म्हटलं चालायची आणि घरी यायची पण. मग काय म्हटली, मी म्हटलं जाते होय आता. ती म्हणली आता जा, काय दहा पंधरा मिनटं जा, दहा पाच मिनटं. मग मी आ उठले, म्हटलं थोडंसं पाणी पिते जातं, पाणी पिले, दोन पावलं गेले, भडाभड वांत्या झाल्या, एकदम भडाभड, बापरे खूप बेकारी झाली, वांत्या झाल्या. मग त्याच्यावर मी माती टाकली तिथेच. मग सावकाश सावकाश घरी आले, घरी आले आणि इथेच बाहेरच झोपले. आतमध्ये मला कडी उघडायची हिंमत नाही माझ्यामध्ये, इथेच झोपले बराच वेळ. मग इथं झोपले आणि इथं झोपून मग नंतर घरात आले, ते तिथं दरवाजा उघड उघडला त्यांनी, ते कोथिंबीर आणायला गेले, घरात गेले, घरात गेले आणि परत पडून आले. ते म्हणले काय होतं? म्हटलं काय नाही, माझं डोकं दुखतंय. गोळी घेतली, म्हटलं मला काही सांगू नका, काय मला करायचं नाही आणि काय खायचं नाही. गोळी घेतली आणि जी झोपले ना, त्यांनी चहा करून दिला वाटतं कधी, मला पण एवढं काय ल- शुद्धच नाही नव्हती, एकदम थंडी बिंडी एकदम जाम वाजून आली होती. मला असं वाटलं तर आता मग माझं रामनाम सत्यच आहे. आता म्हटलं आता मी काय मरतेच आहे, आता मी जगणारच नाही. कारण का बरेच लोकांचं मी असं ऐकलं आहे, उलटी झाली दरदरून त्यांना घाम आला आणि एकदम असं झालं त्यांना कसं तरी, आणि त्यांना उलटी वगैरे झाली की ते मरतातच. सगळीकडे असंच चालू आहे आता. म्हटलं आज आपला नंबर शंभर टक्केच आहे म्हटलं. <laughs> आणि पण मी खुश झाले, खूप थकले हो मी, फा फार मी वैतागले सगळ्या ह्या गोष्टीला, दगदगीला, ह्या धावपळीला, हे टोचून टोचून हे असं बोलण्याला घरात मी असं फार वैतागले. मी म्हटलं चला आता बरंच झालं. मी तर आतून लई खुशीच होते बरं का. म्हटलं आता चला देवाचं नामस्मरण करत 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 बघते तर सकाळ झाली, बघते तर मी जिवंतच आहे. म्हटलं काय बाई, माझ्यापेक्षा कम नशिबी मीच आहे म्हटलं, माझ्यासारखी एकदम दुर्भाग्य बाईच कुठं नसेल म्हटलं अशी. जाऊ दे आता काय करता, पण हाताने काय करायचं नाही आपल्याला. कारण का माहिती आहे का, मला वारंवार सांगतात गुरु वगैरे आमच्या, आपल्या जेव्हा आपल्या मनामध्ये असं येतो ना विषय, वैताग आले असं तसं आपण करावं, तर हा विषय माझ्यासमोर हमेशा ह्या राहते, स्थिती माझ्यासमोर येते कशाही द्वारे, की आत्महत्या जर केली ना तर आपण एक एक असं ब्लॉक केल्यासारखं होतं, आपण काहीच करू शकत नाही, आपल्या आत्म्याला शांती पण नसते. आणि जोपर्यंत आपला मृत्यू होत नाही ना रिअल, तोपर्यंत आत्मा असंच भटकत राहतो, त्याचा काहीच उपयोग नाही. मग कशाला हो आग्नेतनं उठायचं आणि फुफुट्यात पडायचं, आहे तसं ठीक आहे. तर मित्रांनो म्हणून मी काय थोडासा व्हिडिओ आज काढला आहे. तर मित्रांनो मी Mira Tai तुमची रजा घेते, इथेच थांबते, पुन्हा रुजू होते नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.